नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशा एका राशीबद्दल बोलणार आहोत जी म्हणजे संतुलन आणि सौंदर्य यांचा परफेक्ट मिक्सचर आहे. होय, तुम्ही बरोबर ओळखलं. आज आपण तूळ राशीबद्दल गप्पा मारणार आहोत. आपल्या आयुष्यातली ही पब्लिक रिलेशन एक्सपर्ट रास कशी असते ते आज आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बघा, तूळ रास म्हणजे आपल्या राशीचक्राची DID queen. यांना सगळं काही बॅलन्स हवं असतं. घरातलं डेकोरेशन असो, नात्यामधला समतोल असो, सगळं काही परफेक्ट पाहिजे असतं. यांच्या डोक्यात सतत एक छोटा तराजू चालू असतो, जिथे प्रत्येक गोष्टीचं वजन केलं जातं. म्हणूनच जर तुम्ही यांच्यासोबत काही बोलत असाल तर प्रत्येक शब्द जपून वापरा, कारण यांचा बॅलन्सिंग ॲक्ट कधीही सुरू होऊ शकतो. ही लोकं शांतताप्रिय असतात. वादविवाद यांच्या डिक्शनरीत नसतोच. समजूतदारपणा, शांतता आणि न्यायाची मूर्ती म्हणजे तूळ राशीचे लोक. यांना अन्याय अजिबात सहन होत नाही. त्यामुळे कोणावर अन्याय होत असेल तर हे लगेच सुपर हिरो मोडमध्ये येतात आणि न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसत नाहीत. आणि हो, हे फारसे अरेला कारेही करत नाहीत, तर शांतपणे आणि युक्तीने परिस्थिती हाताळतात. डिप्लोमसी यांच्या रक्तातच असते. पण मित्रांनो, यांच्यात एक गंमत आहे. हे निर्णय घ्यायला खूप वेळ लावतात. अरे बापरे, चहा घेऊ की कॉफी, पिझ्झा घेऊ की बर्गर, डाएट सुरू करू की नको? जणू काही यांच्यासमोर आपण जगाला वाचवण्याचा निर्णय घ्यायला लावत आहोत. हे प्रत्येक बाजूचा इतका विचार करतात की जिथे विचार करत बसण्याची राष्ट्रीय स्पर्धा असेल तिथे हे जिंकतीलच. म्हणून जर यांना हो आणि नाही असं काही विचारायचं असेल तेव्हा हो पर्याय आधी द्या, म्हणजे विचार करायला यांना कमी वेळ लागेल. आता येऊया यांच्या प्रेम जीवनाकडे. हे लोक एकदा का प्रेमात पडले की जीव ओतून प्रेम करतात. यांना सुंदर गोष्टी आवडतात, त्यामुळे त्यांच्या पार्टनरने थोडं अप टू डेटच राहायला हवं. हे खूप रोमॅन्टिक असतात. त्यांना वादविवाद आवडत नाही, त्यामुळे प्रेमातही समजूतदारपणा आणि गोडवा त्यांना हवा असतो. म्हणूनच ह्यांच्यासोबत वाद घालण्यापेक्षा एक छान रोमॅन्टिक डिनर प्लान करावा.
करिअरमध्ये हे लोक जिथे संतुलन, न्याय आणि कला असेल तिथे यांची चलती असते. जसं की वकील, न्यायाधीश, डिझायनर, कलाकार वगैरे. यांना लोकांना जोडायला, समजून घ्यायला आवडतं. त्यामुळे सामाजिक कामातही हे सरस ठरतात. यांची संवाद कौशल्ये इतकी उत्तम असतात की हे बर्फसुद्धा विकू शकतात. म्हणूनच हे लोक मार्केटिंग, जनसंपर्क, सल्लागार अशा क्षेत्रातही खूप यशस्वी होतात. बॉस आणि सहकाऱ्यांमध्ये हे नेहमी मध्यस्थी करतात. शांतिदूत म्हणूनच यांच्याकडे लोक बघतात. पैसा मात्र हे लोक खूप कमावतात, पण खर्चाच्या बाबतीत थोडे दिलदार असतात. नवीन वस्तू, घर सजवणे, चांगले कपडे यावर यांचा हात सढळ असतो. पण बॅलन्स ठेवायला यांना चांगलं जमतं. सुंदर गोष्टींवर खर्च करायला खूप आवडतं, म्हणून यांचा वॉर्डरोब गच्च भरलेला असतो. हे भविष्याचा विचार खूप करतात, म्हणून अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्नही हे खूप करतात. शेअर मार्केट किंवा भागीदारीच्या व्यवसायात यांना चांगला फायदा होऊ शकतो, कारण यांना डील कशी करायची हे चांगलंच माहीत असतं. त्यामुळे पैशाच्या बाबतीत हे बॅलन्स राखून असतात. यांचा लकी रंग पांढरा, गुलाबी आणि हलका निळा. लकी खडा हिरा आणि ओपल. शुक्रवार आणि बुधवार हे यांचे शुभ दिवस. तर मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची खास सफर. बॅलन्स ठेवा, सौंदर्य जोपासा आणि स्वतःवर प्रेम करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर इतकंच पुरे करते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.